जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय नागरिकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील दहशतवादी अड्ड्यांना उद्ध्वस्त करून समाचार घेतला. त्या अनुषंगाने ऑपरेशन सिंदूर या लष्करी मोहिमेतील भारतीय सशस्त्र दलाच्या अतुलनीय शौर्याचा गौरव करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाचा सन्मान करण्याच्या उद्देशाने रविवारी पनवेलमध्ये भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेची सुरुवात पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. तर समारोप स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्याला अभिवादन करून झाले. या मार्गक्रमणादरम्यान संपूर्ण पनवेल शहर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमले होते. हातात तिरंगा ध्वज, मनात राष्ट्राभिमान आणि भारत माता की जय, वंदे मातरम जयघोष घेऊन पनवेलकरांनी या यात्रेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या यात्रेत पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, ज्येष्ठ नेते श्रीनंद पटवर्धन, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, दीपक बेहरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शिवदास कांबळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, माजी उपमहापौर चारुशिला घरत, सीताताई पाटील, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, तळोजा मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, उलवे मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, कर्नाळा मंडळ अध्यक्ष मंगेश वाकडीकर, माजी नगरसेवक अनिल भगत, गणेश कडू, अजय बहिरा, संतोष शेट्टी, मनोहर म्हात्रे, एकनाथ गायकवाड, तेजस कानपिळे, बबन मुकादम, राजेंद्र शर्मा, अमित ओझे, रविनाथ पाटील, माजी नगरसेविका डॉक्टर सुरेखा मोहकर, राजश्री वावेकर, वृषाली वाघमारे, सुशीला घरत, सुलोचना कल्याणकर, नलिनी शेलार, सारिका भगत, रुचिता लोंढे, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, विचुंबे सरपंच प्रमोद भिंगारकर, न्हावे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, संजय भगत, मनसूर पटेल, राजेश पाटील, योगेश लहाने, ब्रिजेश पटेल, केदार भगत, अमन अख्तर, सतीश पाटील, रुपेश नागवेकर, इर्शाद शेख, भीमराव पवार, कृष्णा पाटील, स्वाती कोळी, सपना पाटील, समीना साठी, संध्या शारबिद्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक वर्ग, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या तिरंगा यात्रेद्वारे पनवेलवासियांनी आपल्या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि भारतीय लष्कराच्या शौर्याला सलाम केला.
तुम्ही आम्ही या देशामध्ये दोन हजार चौदाच्या पूर्वी वेगवेगळ्या पद्धतीचे हल्ले होत होते, युद्ध झाली, त्या प्रत्येक युद्धात पाकिस्तानला या ठिकाणी चारी मुंड्या चीत केलं गेलं. आणि म्हणून पाकिस्तानने आता ठरवलं नुसतं युद्ध करून काही होत नाही, पण त्यापेक्षा आपण आता अशा पद्धतीचे छोटे मोठे हल्ले करूया आणि या हल्ल्यातून देशाला कुठे ना कुठेतरी जेरबंद करायचं, देशाला या ठिकाणी नुकसान पोहोचवायचं, अशा पद्धतीची रणनीती पाकिस्तानने अवलंबलेली आहे. याच्यापूर्वी होत होतं, मुंबईवरचा हल्ला झाला, बाकी अशा पद्धतीचे छोटे मोठे ट्रेन आणि बाकीच्या ब्लास्टमध्ये पाकिस्तानचा हात दिसत होता, पण निषेध करण्यापलीकडे आपण काही करत नव्हतो. आता मोदीजींनी ठरवलं याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. उरीवर हल्ला झाला त्यावेळेला त्याचं उत्तर दिलं गेलंय आणि ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचा प्रयत्न पाकिस्तान करेल त्या त्या वेळेला त्याचं उत्तर हे आपण निश्चितपणानं देतोय. आणि त्यामुळे या सैन्य दलाला जेव्हा जेव्हा सूट दिली जाते ते सैन्य दल कसं काम करतं हे आपण सगळ्यांनी मिळून पाहिलेलं आहे. आणि मग ज्यावेळेला अतिरेकी हे आपल्या देशाला या ठिकाणी ना जिथं कुठं जायबंदी करण्याचा प्रयत्न करतात ते अतिरेकी हे स्वर्गातून पडलेले नाहीत, त्यांनाही परिवार आहे. आणि मग जो मसूद अझहर आहे, या जैश ए मोहम्मदचा म्होरक्या, ज्यांनी आपल्या देशावर वेगवेगळे हल्ले केलेले आहेत, त्याच्या परिवारातल्या दहा लोकांना ज्या वेळेला यमसदनाला पाठवलं तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येक भारतीयाचा ऊर भरून आला. हे असं उत्तर दिलं गेलं पाहिजे. काय म्हणतो तो? तो म्हणतो मी पण मेलो असतो तर बरं झालं असतं, लवकरच बेटा तुझी पण वेळ येणार आहे. आणि असेच या दहशतवाद्यांचे सगळे परिवार यांना भोगावं लागेल, तेव्हा खऱ्या अर्थानं कळेल दहशतवाद पोसण्याची किंमत काय असते. ज्यावेळेला या देशामधल्या या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला सुरक्षितता देण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली सरकार काम करतंय आणि कुठेतरी घरभेदी आपण पाहिलं, काल एक यूट्यूबर पकडली गेली आहे, ती यूट्यूबर पाकिस्तानला माहिती देत होती. अशा पद्धतीचे आपल्यामध्ये वावरणारे पाकिस्तानचे छुपे समर्थक यांचा सुद्धा आपल्याला बंदोबस्त करावा लागणार आहे.
नियोजनबद्ध पद्धतीनं सात मे ची ती पहाट आपल्याला आठवते की पाकिस्तानच्या हद्दीत घुसून पुन्हा एकदा त्या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय सेनेनं केलं आणि त्या ठिकाणी आतंकवाद्याची सगळी तळ उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. या देशामध्ये आमच्या मातृशक्तीचं, आमच्या माता भगिनींचं कुंकू इतकं स्वस्त नाहीये हे दाखवण्याचं काम आपल्या सेनेने त्या ठिकाणी केलंय.
आमच्या माता भगिनींचं कुंकू त्याला जर कोणी धक्का लावेल तर पाकिस्तानला, या आतंकवाद्यांना आम्ही कदापि माफ करणार नाही, हा संदेश त्या ठिकाणी देण्याचं काम आपण केलं. आपण बघितलं की यापूर्वी ज्या वेळेला आपल्या देशावरती हल्ले होत होते, सव्वीस अकराचा हल्ला आपण बघितला, नऊ अकराचा त्या ठिकाणी सिरियल बॉम्ब ब्लास्ट आपण बघितला, कसाब सारखे आतंकवादी आले, आपल्याला छल्ली करून गेले आपण बघितलं. पण त्यावेळेला आपण त्या ठिकाणी काय प्रतिक्रिया दिली, तर आपल्या मनात दुःख होतं, पण त्या ठिकाणी निर्णय घेणारी ताकद कदाचित पंतप्रधानांच्या रूपानं तितकी सक्षम नव्हती. आणि म्हणून मग आपण पुरावे गोळा करत बसलो, निषेध व्यक्त करत बसलो, युनोला सांगत राहिलो की बघा पाकिस्तान आला, आम्हाला मारून निघून गेला, फार काही करता येत नव्हतं. पण आता ज्या पद्धतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी कार्यवाही केली, शेवटी निर्णय घेणारी शक्ती पंतप्रधानांच्या रूपानं असावी लागते. आपली सेना, आपलं नौदल, आपली एअरफोर्स, हे सगळे शूर जवान इतक्या ताकदीचे आणि मनोबल उच्च असलेले आहेत की फक्त त्यांच्या पाठीशी लढ म्हणा म्हणणारी जर का राजकीय शक्ती असेल, पंतप्रधान असेल, तर पाकिस्तानच्या शंभर किलोमीटर आत काय, उद्या अख्ख्या पाकिस्तानवर भारताचा तिरंगा फडकवण्याची क्षमता त्यांची आहे. आणि तेच यावेळेला घडलं.
नरेंद्र मोदी साहेब ज्या वेळा पंतप्रधान झाले त्याच्यानंतर आपल्या देशावर तीन वेळा अशा प्रकारचा भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण त्या तिन्ही वेळा तिन्ही वेळा भारतीय सैनिकांनी पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना नामशेष केलेला आहे. त्याच्यामुळे असं आपल्याला कणखर नेतृत्व हे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली मिळालेलं आहे. यापूर्वी सुद्धा यापूर्वी सुद्धा दहशतवाद्यांनी बऱ्याच वेळेला काय नाही काय काय नाही काय उगाच काळ्या कांड्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण ज्या वेळेला माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर सैन्याला सैन्याला पूर्णपणे सूट दिली, तुम्ही निर्णय घ्यायचा, तुम्ही ठरवायचं, ते करायचं, असा पंतप्रधान, कणखर पंतप्रधान आपल्याला मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच हा हल्ला झाल्यानंतर नऊ दहशतवादी हल्ल्यांवर टार्गेट डायरेक्ट थेट टार्गेट केलं, तेवढंच थांबले नाहीत तर पाकिस्तानच्या सीमेच्या पलीकडे शंभर दीडशे किलोमीटर पलीकडे जाऊन आपल्या सैनिकांनी हल्ला केला आणि पाकिस्तानचे अनेक अनेक छावण्या आणि अनेक एअरबेसेस उद्ध्वस्त केले. आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला कुठल्याही परिस्थितीत मान वरती करायला, डोकं वरती करायला जागा मिळाली नाही, कारण त्यांना काही समजत नव्हतं, कारण त्यांचे एअरबेसच आपण उद्ध्वस्त केलेले होते, आपल्या सैनिकांनी उद्ध्वस्त केले. त्याच्यामुळे कुठून कुठून काय शस्त्र येतात, कुठून भारतीय सैनिक येतंय हे त्यांना अजिबात त्यांच्या रडारला समजलं नाही. एवढं नियोजन पद्ध पद्धतीने नियोजन पद्धतीने आपले माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली हे सगळं झालं आणि त्याच्यासाठी म्हणून आपण सगळेजण पूर्ण देशभरामध्ये अशा प्रकारचा तिरंग्याचा तिरंगा पदयात्रा काढून पूर्णपणे आपण सैनिकांचा सन्मान करण्यासाठी देशभरातले नागरिक सगळेच्या सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत.